नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 58% DA वाढीचा GR पुढच्या महिन्यात. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे 58% दराने DA वाढीचा अधिकृत निर्णय पुढच्या महिन्यापर्यंत निर्गमित होऊ शकतो. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की व्हिडिओ हा संपूर्ण पाहावा, जेणेकरून सर्व माहिती आपल्याला मिळेल. आणि चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणुका कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. यामुळे आता आचारसंहिता सुरू असल्याने DA वाढीसारखे निर्णय राज्य सरकारला घेता येणार नाही. परंतु नुकतेच आलेल्या माहितीनुसार आता सदर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लांबणीवर जाणार आहे. यामुळे आता पुढील महिन्यात डिसेंबर अखेर राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढबाबत निर्णय निर्गमित केला जाऊ शकतो. केंद्र सरकारने माहे जुलै 2025 पासून 3% DA वाढ लागू केल्याने याच धर्तीवर आता राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जुलै 2025 पासून DA थकबाकीसह वाढीव 3% महागाई भत्ता वाढ मिळणार आहे.